चला तर आज बनवूया सांबार, जे की आपण मेदूवडा इडली सोबत खाऊ शकतो. तर त्यासाठीचं साहित्य, दोन चमचे मुगाची डाळ आणि दोन चमचे तुरीची डाळ. नंतर भाज्यांमध्ये मीडियम आकाराचा टोमॅटो, अर्धी वाटी दुधी भोपळ्याचे काप, नंतर एक वांग्याचे काप, नंतर एक दोन तीन शेवग्याचे शेंगांचे काप आणि एक बटाट्याचे काप आणि कांदा. आता आपण कुकर चढवलाय, गॅस चालू केलाय. आता हे सर्व टाकून घेऊ शिजायला. सर्व भाज्या टाकून झाल्या, आता ही अर्धी वाटी कोथिंबीर पण टाकून घेऊ. आपण दोन ग्लास पाणी टाकले. आता थोडासा हिंग आणि चमचा हळद, झाकण लावू आणि एक दोन तीन शिट्ट्या करून घेऊ. आता आपण सांबारला फोडणी देऊ. त्यासाठीचं साहित्य, हे मी सांबार मसाला घेतला, एक एक दीड चमचा असेल. घरगुती आपलं मिरची पावडर अर्धा चमचा, दोन तीन बॅडगी मिरची आणि सांबारच्या अकॉर्डिंग मीठ. सर्वात शेवटी मीठ टाकून घेतलं. हे सांबार थोडंसं पातळ छान लागतं. आता आपल्या सांबारला मोठ्या गॅसवर उकळी फुटलेली तरी आपण बारीक गॅस करून एक पाच सात मिनिट थोडंसं उकळू देऊ. चला तर तयार आहे आपलं सांबार. मेदूवडा इडलीसोबत खाऊ शकता. तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.